अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमध्ये एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. त्यात विमानातील दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा समावेश आहे. तर विमान ज्या भागात कोसळलं त्या भागातील चोवीस जणांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवण्यात येते. त्यात महाराष्ट्रातील नऊ जणांचाही समावेश आहे. दरम्यान विमानानं धावपट्टीवरून उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या बारा ते पंधरा सेकंदांमध्ये होत्याचं नव्हतं झालं. विमानाच्या टेकऑफनंतर पन्नास सेकंदांमध्ये हा भीषण अपघात झाला आणि त्या घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी गणेश ठाकूरनं.
मी सध्या अहमदाबादच्या त्या क्रॅश साईटवरती आहे आणि इथं सॅनिटायझेशनचं काम सुरू आहे, कारण आता डीजीसीएची टेक्निकल टीम त्याचबरोबर एअर इंडियाची टेक्निकल टीम इथं पोहोचली आहे. एक्सपर्ट इथं आलेले आहेत आणि यांच्या अत्यारी किंवा यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आता समोर काय येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि म्हणूनच सगळ्या परिसराला सॅनिटाईज केलं गेलं आहे. मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर ही एक्सपर्ट्सची टीम आहे. एक्सपर्ट्सची टीम तुम्हाला मी इथे दाखवतो. डीजीसीए डिरेक्टर डीजीसीएची एक्सपर्टची टीम आणि एअर इंडियाची एक्सपर्टची टीम इथं आली आहे आणि या पूर्ण क्रॅश साईटला यांनी सॅनिटाईज केलं. आपण पाहू शकता या हॉस्टेलच्या दृश्यांमधनं हे कळू शक तुम्ही पा तुम्हाला अंदाज येऊ शकेल की कशा प्रकारचं भयावह असं चित्र होतं इथं होतं. आता ह्या पूर्ण परिसराला बॅरिकेड केलं गेलं, कारण आता इन्व्हेस्टिगेशन खूप करणं खूप महत्त्वाचं आहे. या इन्व्हेस्टिगेशनमध्ये अशाच प्रकारे विमान एअर एअर इंडियाचं A I one seven one उडालं होतं, मात्र त्याने टेक ऑफ घेताना त्याला वरती जाण्यासाठी जे पुश लागतं ते मिळालं नाही, ते खाली आलं आणि ते क्रॅश केलं होतं. तर आता हे टीम्स इथं आली आहेत. ब्लॅक बॉक्स सकट इतर सगळ्या ज्या टेक्निकल एव्हिडन्सच्या मदतीनं या अपघातासंदर्भातील सगळी माहिती जनतेसमोर ठेवण्यात येईल, त्यासाठीच हे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. आणि फक्त डीजीसीए किंवा एअर इंडिया नव्हे तर बोईंगची टेक्निकल टीम इथं येते आहे आणि आंतरराष्ट्रीय एक्सपर्ट्सची टीम बोलवली गेली आहे. आणि हा अपघात कशामुळे झाला, टेक्निकल फेलियर होतं का ह्युमन अँगल एरर होता, या सगळ्या बाबींचा तपास केल्यानंतर ज्या लोकांनी आपल्या आपल्या जवळच्या लोकांना, आपल्या घरच्यांना, परिवारातील लोकांना गमावलेलं आहे त्यांना याचं खरं कारण समोर आणलं जाईल. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्तासह गणेश ठाकूर, ABP Majha, Ahmedabad.